असे ते म्हणजे आता मालपा 3 नंबरची देवी म्हणजे प्रख्यात, सगळीकडे प्रख्यात झालेली आहे आणि ह्याच्या पुढे अजूनही आमची देवी प्रख्यात हो आणि असे भाविक असे म्हणजे लालबागचा राजा असं नाही म्हणत मी, पण इथपर्यंत सगळे भाविक आमच्यापर्यंत येऊ दे अशी तिच्या चरणी माझी प्रार्थना.
अंबे माते की जय. तर अंधेरी येथे आलेलो आहे, मालपा डोंगरी 3 जे राजमाताचे दर्शन घ्यायला आलो आहे. इको फ्रेंडली म्हणजे कागदापासून बनवलेली ही मूर्ती आहे, तर त्याच्या दर्शनासाठी आलो आहे आपण. तर चला दर्शनाला जाऊया. अंबे माते की जय.
तर पुरणपोळीचा प्रसाद, तर पुरणपोळीचा प्रसाद आलेला आहे. अंबे माते की जय. तर आजचा अळूवडी, नंतर पुरणपोळी आणि खीर असा आरतीचा प्रसाद आहे. रोज असा वेगवेगळा प्रसाद असतो.
रोज वेगवेगळा प्रसाद असतो आपल्या इथे.
जे लोक आणतात ना इकडे, ते तो प्रसाद तिकडे येऊन मग आम्ही इकडे सर्वांना
हा,
प्रसाद काही असतो, समोसे असतात, पुरी भाजी असते. रोज वेगवेगळ्या आवडीने भाविक महिला आहेत आपल्या एरियातल्या, तर सगळ्या आपापल्या आवडीने प्रसाद आणून देतात. मंडळाचा प्रसाद नाही, मंडळाचा प्रसाद शेव बुंदी, त्याच्या व्यतिरिक्त सगळ्या प्रसाद असतात काही पुरणपोळी, पोळी भाजी, समोसे, रसमलाई, दही कचोरी, काही असतं वेगवेगळं.
सगळा. तर ह्या ताई आहेत, ह्या ताई इथे घटाच्या इथे सकाळपासून दिवसभर असतात वगैरे ताई, आणि इथे मनोभावे सेवा करत असतात येणाऱ्या भाविकांच्या वगैरे. ताई, इथे एक किती भाविक येतात दिवसाला आणि कसं?
दुसरं म्हणजे मी पूर्ण दिवस तर नसते, सकाळी आणि संध्याकाळी.
हा, सकाळ संध्याकाळ.
म्हणजे सकाळी पूजा करून झाल्यानंतर मी 9 वाजता जाते आणि मग आता आली की मग रात्री 1 काय 2 काय, म्हणजे किती वाजेपर्यंत आपण राहू तेवढे, म्हणजे माझी इच्छा असते तेवढी देवी तेवढी, म्हणजे इथे बसवेल तेवढा वेळ मी राहते आणि तिची सेवा करणं हे माझं म्हणजे मला माझं कर्तव्य असं मला वाटतं. कारण मी तिच्यामुळे इथपर्यंत आली आणि तिने असंच मला सहकार्य करावं शेवटपर्यंत, एवढीच माझी असे ते म्हणजे आता मालपा डोंगरी 3 नंबरची देवी म्हणजे प्रख्यात, सगळीकडे प्रख्यात झालेली आहे आणि ह्याच्या पुढे अजूनही आमची देवी प्रख्यात हो आणि असे भाविक असे म्हणजे लालबागचा राजा असं नाही म्हणत मी, पण इथपर्यंत सगळे भाविक आमच्यापर्यंत येऊ दे अशी तिच्या चरणी माझी प्रार्थना.
राजमातेचा
विजय असो.
दोन.
आमची स्थापना 2019ला झाली. त्याच्यानंतर आम्ही गेली 3 वर्ष आम्ही इको फ्रेंडली मूर्ती आणतोय, पर्यावरणपूरक. आणि आमचं मंडळ हे एक सामाजिक कार्यासाठी, परंपरेसाठी आणि संस्कृतीसाठी हे मंडळ कार्यरत. आमच्या मंडळात टोटल आम्ही 50 जण सभासद आहोत आणि हे एकमताने होणारा निर्णय आहे. त्यावेळेला ठरवलं की पर्यावरणपूरक ज्या आजच्या याच्यामध्ये जे प्लास्टर ऑफ पॅरिस किंवा मातीच्या मूर्त्यांचे जे विषय गेले 4-5 वर्ष कोर्टात चालू आहेत, त्याच वेळेला आम्ही इको फ्रेंडलीचा विचार केला होता. इको फ्रेंडलीचा खूप फायदा होतो पर्यावरणासाठी सुद्धा आणि मूर्ती सुद्धा हलकी असते, त्याला कधी काही प्रॉब्लेम्स येत नाही विसर्जनाच्या वेळेला. कसं म्हणजे इकडचे भाविक म्हणजे ही देवी म्हणजे आम्ही जी बसवली स्थानिकांच्या म्हणजे स्थानिकांचा सपोर्ट आम्हाला बऱ्यापैकी होता. आजही तुम्ही आरतीला बघितलं असेल, बऱ्याचपैकी लेडीज ते स्वतः आजही आरतीला प्रसादी घेऊन येतात. ते प्रसादीचा वाटप होतं इथे व्यवस्थित प्रकारे. आरतीचा मान सर्वांना भेटतो, लहानापासून मोठ्यापर्यंत. 2 आरत्या आहेत, एक घटाकडे आरती, एक देवीकडची आरती असते.
तिथे स्त्रियांचा वेगळा गट म्हणजे एका साईडला असतात, पुरुष एका साईडला असतात. आणि ही परंपरा आम्ही पहिलं म्हणजे पहिल्या वर्षापासून आज 7 वर्षापर्यंत आम्ही पोहोचलो, ही परंपरा तशीच ठेवली आहे. आरतीचा मान सगळ्यांना आहे, देवी नवसाला पावणारी आहे. बरेच लांबून भाविक येतात. तसेच आमचे इष्टमित्र जे परदेशात आहेत ते सुद्धा आज लाईव्ह मध्ये बघत होते की आमचं लाईव्ह मध्ये सुद्धा प्रदर्शन चालू होतं तिथे. आणि देवीचा म्हणजे दिवसेंदिवस मंडळातल्या पोरांच्या एवढ्या मेहनतीमुळे म्हणजे मंडळ थोडं पुढे होत चाललेलं आहे. त्यांची एकी, त्यांचा एकोपा, ते स्थानिक लोकांचा जो सपोर्ट आहे मेन तो महत्वाचा आहे. एवढ्याशा छोट्याशा आम्ही भागात आम्ही हा उत्सव साजरा करतो तो स्थानिकांमुळे करतोय आणि बाकी सगळी तिची कृपा. हे अखिलचे आम्ही म्हणजे अखिलच्या मंडळातले आम्ही सभासद आहोत आणि तिची कृपादृष्टीमुळे यावेळेला आम्ही 9 थराचं देखील मानवी विक्रम म्हणजे गेले 18 वर्ष स्वप्न आम्ही पूर्ण केलं.
आणि आता पुढच्या येणाऱ्या वर्षात काय नवीन पराक्रम?
येणाऱ्या वर्षात म्हणजे ते आता लावून उतरताना थोडा त्रास झाला, पण यावर्षी पूर्ण उतरव हाच मोठा संकल्प आहे आमचा.
अखिल मालपा डोंगरी गोविंदा पथक यंदा त्यांनी 9 थराचा संकल्प केला होता आणि 9 थराचा संकल्प देवीसमोर मांडला होता, तो पूर्तता झाली त्यांची. आणि पुढच्या वेळेला पण त्याच्यात 9 थराचा आणि यावेळेला प्रो गोविंदाला पण त्यांची धडक होती. प्रो गोविंदाचा पण त्यांचं स्वप्न पुढच्या वर्षीचं ते पण नक्की साकार होईल.
हो हो नक्की.
परत एकदा तुम्हाला शुभेच्छा.
राजमातेचा.
तर अंबा मातेच्या इथे, राजमातेच्या इथे दर्शनाला आलो आहे आणि कागदापासून इको फ्रेंडली बनवलेली मूर्ती आहे. आणि इथला जो आता मी आरतीला आलो होतो तर आरतीला बघितलं ते इथले सगळेजण भाविक, आजूबाजूच्या परिसरातले सर्व भाविक आले होते, श्रद्धेने आले होते. त्यात महिला होत्या, पुरुष मंडळी होती. आणि महिलांचा आपला संध्याकाळचा वेळ म्हटलं तर कामधंद्याचा वेळ असतो, तो कामधंद्याचा वेळ सांभाळून सगळे आले होते इथे आणि घरातून प्रसाद घेऊन आले होते. आणि आवडीने दर मी असं ऐकलं की रोज प्रसाद घेऊन येतात. असा हा उत्सव एकत्र बांधण्याचा उत्सव असतो आपल्याला नवरात्रीचा, हा त्यांना दरवर्षी हवा असतो. आणि तिथे आज मला बोलवलं होतं. खरंच आम्ही तुमचे आभार मानतो की मला बोलवलं इथे. आणि राजमातेचा विजय असो, राजमाता अशी तुमच्या पाठीशी राहील आणि भरभरून देईल. धन्यवाद.